नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित मोठी अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. कालच्या न्यूजमध्ये आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे की अर्जाची कुठल्याही प्रकारे छाननी होणार नाही. म्हणजे ज्यांचे पूर्वी अर्ज केलेले आहेत त्यांना आता सरसकट या ठिकाणी पूर्ण रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी तुमची छाननी न होता तुम्हाला या ठिकाणी सरसकट पैसे देणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे की कुठल्याही प्रकारे योजनेचा या ठिकाणी अफवा फसवणे म्हणजे मित्रांनो पडताळणी अद्याप कोणताही निर्णय नाही, अशा प्रकारे या ठिकाणी न्यूज या ठिकाणी तुम्ही पाहत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मोठी अपडेट येत असून लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. म्हणजे आता त्यांची फेर फेर तपासणी होणार नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे अर्ज या ठिकाणी भरले आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी सरसकट पैसे येणार आहेत. समजा तुम्ही या ठिकाणी पाहता की न्यूजमध्ये त्यांनी काय म्हटलं हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. या ठिकाणी आदिती तटकरे यांनी असं म्हटलेले आहे की राज्यातील दोन कोटी चाळीस लाखापेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत असून आम्ही सर्व पडताळणी करूनच लाभार्थी महिलांचा या योजनेत समावेश केला आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या, या ठिकाणी आपण थोडक्यात डिटेलमध्ये या पाहूया. या ठिकाणी त्यांनी थोडक्यात सांगितलेले आहे की राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पुढे काय होणार याबाबत चर्चा रंगत आहे. तसेच या योजनेत छाननी होऊन लाभार्थी महिलांची संख्या कमी होणार का अशी चर्चांनाही अद्याप आले नाही उद्यान आले नाही. या सर्व चर्चा फेटाळत अशी छाननी करण्याचा सरकारचा निर्णय नसल्याचे राष्ट्रवादीच्या आमदार माजी म आणि माजी मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे जे जे तुम्ही अफवा फसवलेली आहे की लाडकी बहीण योजनेची आता छाननी होणार आहे, त्यामध्ये महिलांची कमी होणार आहे, अशा प्रकारे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे होणार नाही असं या ठिकाणी या न्यूजमध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर यांनी समोर सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजने योजनेच्या लाभार्थीमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नाही, याबाबत सुरू असलेली चर्चा. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नाही, याबाबत सुरू असलेले चर्चा चुकीची आहे, कारण आम्ही अतिशय व्यवस्थितरित्या ही योजना राबवलेली आहे. राज्यात दोन कोटी चाळीस लाखापेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत असून आम्ही सर्व पडताळणी करूनच लाभार्थी महिलांच्या या योजने योजनेत समावेश केला आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जनरली जे तुम्ही फॉर्म भरले आहेत या यापूर्वी ते या ठिकाणी यापूर्वी पद्धतशीरपणे केलेले आहेत. म्हणजे फॉर्म अप्रूव्ह करूनच या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्ह मिळाले आहे असे यांनी आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे फेरफार होणार नाही अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी चर्चा केलेली आहे.
त्यानंतर या ठिकाणी आता छाननी कोणाची होणार आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. या ठिकाणी जर का कोणाची तक्रार वगैरे आलीच तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे की एखाद्या बाबतीत तक्रार आली तर छाननी केली जाते. मी महिला आणि बालविकास खात्याची मंत्री असेपर्यंत कोणतीही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली नव्हती. आता नव्याने तक्रार आली असेल तर मला त्याबाबत माहिती नाही, पण तक्रार असतील तरच या त्याबाबतची छाननी होईल. म्हणजे मित्रांनो, जर का कोणी तक्रार वगैरे केली असेल किंवा तक्रार या ठिकाणी आली असेल तर लाडक्या बहीण योजनेसंबंधित तर या ठिकाणी फक्त त्यांचीच फक्त छाननी होणार आहे, अन्यथा अन्यथा कुठल्याही प्रकारे लाडक्या बहीण योजनेची छाननी होणार नाही. म्हणजे ज्यांच्याकडे फ्रीज आहे, दीड लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे किंवा अजून चारचाकी वाहने आहेत, अशा प्रकारे या ठिकाणी ज्या अटी होत्या त्या शिथिल करूनच या ठिकाणी यापूर्वी अर्ज झालेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अर्जाला कुठल्याही प्रकारे अपा अपात्र ठरणार नाही, अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु जर का एखादी तक्रार वगैरे त्यांच्याकडे आली असेल तर ते त्या अर्जाची छाननी या ठिकाणी होणार आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात या योजनेची छाननी होणार नाही असे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. म्हणजे मित्रांनो, जर का फक्त त्यांच्याकडे तक्रार आली तरच या ठिकाणी फक्त छाननी होणार आहे, अन्यथा कुठल्याही प्रकारे या ठिकाणी छाननी होणार नाही. कारण की एवढ्या मोठ्या अर्जाची छाननी करणे हे असामान्य आहे किंवा अशक्य आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे फॉर्म सदर हे जनरली जे जुने फॉर्म भरले आहेत त्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम होणार नाही. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही लाडकी बहीण योजनेसंबंधी मोठी अपडेट असू, ज्याप्रमाणे या ठिकाणी पहिले असे सांगत होते की तुमचे अर्ज या ठिकाणी छाननी करूनच या ठिकाणी तुम तुम्हाला पात्र अपात्र ठरवण्यात येणार आहेत, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारे छाननीचे अर्ज तर होणार नाही. आणि सोबतच तुम्हाला समोरली किस्त या ठिकाणी महत्त्वाची आहे. या ठिकाणी जे आता या ठिकाणी अर्थसंकल्प जेव्हा स्थापन होणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता एकवीसशे रुपये कधी मिळेल ते जेव्हा तो अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करतील त्या त्यामध्ये एकवीसशे रुपयाची त्या ठिकाणी जी आर काढली त्यास तेव्हाच या ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता या ठिकाणी दिला देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही आजची आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.